नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर तुम्ही एक बांधकाम ठेकेदार असाल आणि जर तुम्ही ब्रासवरती कामे घेत असाल बांधकाम प्लास्टरची, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये खिडकी आणि चौकटीचा मोकळा पोर्शन ब्रासमधून वजा केला जातो का त्याबद्दलची थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी तुम्ही एक बांधकाम ठेकेदार आहे, बांधकाम आणि प्लास्टरची कामे घेत आहे ब्रासवरती. एक भिंत आहे, समजा भिंतीची लांबी दहा फूट आहे आणि उंची दहा फूट आहे आणि त्या भिंतीमध्ये एक खिडकी आणि एक चौकट आहे, म्हणजे एक मोकळा पोर्शन वजा आहे. म्हणजे खिडकीचा जो पोर्शन असतो तो मोकळा आहे आणि चौकटीचा पोर्शन मोकळा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादी खिडकीचं बांधकाम करतो, साईडनं क्लिअर करतो आणि खिडकीची जागा मोकळी ठेवतो, किंवा चौकटीच्या बाजूने बांधकाम करतो, चौकटीची बा जी जागा असते ती मोकळी ठेवतो. आता हे मित्रांनो असं काम असेल बांधकामाचं तर खिडकी आणि चौकटीचा जो मोकळा पोर्शन असतो तो ब्रासमधून वजा केला जातो का? वजा केला जात नाही मित्रांनो. याचं कारण काय, ज्यावेळेस आपण खिडकीच्या बाजूने बांधकाम करतो त्यावेळेस मिस्त्रीला बराचसा वेळ जातो क्लिअर करताना, त्यामुळे ते अखंड माप धरलं जातं. आणि चौकटीच्या बाजूने सुद्धा बांधकाम करताना मिस्त्रीला बराचसा वेळ जातो, त्यामुळे अखंड चौकटीचं जे माप असतं ते धरलं जातं. म्हणजे काय, डायरेक्टली दहा फूट लांब आणि दहा फूट उंच जी भिंत असेल डायरेक्टली एक ब्रासचं माप धरलं जातं. कोणतीही खिडकी आणि चौकटीचा पोर्शन ब्रासमधून वजा केला जात नाही, कारण बांधकाम करताना मिस्त्रीला बराचसा वेळ जातो. आता बरेचसे लोकांना या गोष्टीबद्दल माहिती नसेल किंवा काही घरमालक असं सुद्धा म्हणतील की खिडकीचा जो मोकळा पोर्शन आहे तो वजा केला जातो, तुम्ही तिथं बांधकाम केलेलं नाही किंवा चौकटीचे तिथं बांधकाम केलेलं नाही, पण तसं नसतं. याचं कारण काय, मिस्त्रीला बराचसा वेळ जातो बांधकाम करते वेळी, ते डायरेक्ट अखंड माप धरलं जातं. फक्त ह्यात एक गोष्ट महत्वाची आहे की खिडकीचं किती लिमिट आहे. खिडकी आणि चौकट तर नॉर्मल आपली लांबीला लांबीला तीन फुटाची चार फुटाची लांबीला सेम असते, पण खिडकीचा जो मोकळा पोर्शन आहे काय वेळेस व्हेंटिलेशनसाठी समजा एखादं दहा फुटाचं पंधरा फुटाचं जर ओपन असेल तर डायरेक्टली ते ब्रासमधून धरलं जातं का? धरलं जात नाही, त्यावेळेस वजा केलं जातं. फक्त एक खिडकीचं लिमिट आहे, खिडकी आपली एक लिमिटमध्येच असते, तीन बाय तीनची असेल किंवा तीन बाय चारची असेल किंवा चार बाय सहाची, चार बाय पाचची, अशा प्रकारे खिडकी जर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, डायरेक्टली अखंड माप धरलं जातं. पण डायरेक्टली ओपनच पीस असेल पंधरा वीस फुटाचा आणि साईडनं डायरेक्टली बांधकाम केलं असेल तर वजा केला जातो मित्रांनो. फक्त साईडचं जे बांधकाम असतं त्याचा हिशोब धरला जातो. फक्त एक नॉर्मल आपली चौकट खिडकी असेल तर कोणताही पोर्शन ब्रासमधून वजा केला जात नाही, अखंड माप धरलं जातं एक ब्रासचं. समजलं का मित्रांनो? फक्त लिमिट आहे खिडकीला, चौकट जर आपली सेम असते साईजला, फक्त खिडकीला लिमिट आहे. जर व्हेंटिलेशनसाठी खूप जर पेसेज मोकळा ठेवला असेल तर तो पोर्शन वजा केला जातो.
बरोबर का? त्यानंतर समजा प्लास्टर असेल, प्लास्टरची सुद्धा समजा एक भिंत आहे, लांबीला दहा फूट आहे, उंचीला दहा फूट आहे आणि त्यात सुद्धा सम-, समजा त्याच भिंतीचं आपल्याला प्लास्टर करायचं आहे तर डायरेक्टली माप अखंडच धरलं जातं, कारण खिडकीच्या ज्या धारा असतात चारी धारा करण्यासाठी वेळ जातो, चौकटीच्या ज्या धारा असतात त्या करण्यासाठी वेळ जातो, त्यामुळे ते सुद्धा काम अखंड धरलं जातं. एक ब्रासचं बांधकाम असेल किंवा प्लास्टर असेल, खिडकी आणि चौकटीचा कोणताही मोकळा पोर्शन ब्रासमधून वजा केला जात नाही, फक्त एक लिमिट आहे, हे सुद्धा सर्वांना लक्षात घेणे गरजेचं आहे. समजलं का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.